hatkanagale लोकसभेची जागा महाविकास आघाडीने स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडण्याची तयारी दर्शवली असली तरी राजू शेट्टी यांच्याकडून त्याला प्रतिसाद मिळत नसल्याने सावध हालचाली सुरू केल्या आहेत. आघाडीमध्ये ही जागा शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना देण्यात आली असून येथून माजी आमदार satyajit patil sarudkar किंवा डॉक्टर सुजित मिणचेकर यांना रिंगणात उतरवण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. कोणत्याही परिस्थितीत राज्यात महायुतीला रोखण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कंबर कसली आहे. त्यामुळे छोट्या छोट्या घटक पक्षांना सोबत घेऊन मत विभाजन टाळण्याची व्यूहरचना आघाडीची आहे. वंचित बहुजन आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, राष्ट्रीय समाज पक्ष यांच्यासह डाव्या पक्षांना जागा सोडण्याची तयारी आघाडीची आहे. त्यातून hatkanagaleची जागा स्वाभिमानी पक्षाचे नेते राजू शेट्टी यांना सोडणार असल्याचे आघाडीचे नेते सांगत आहेत. पण शेट्टी आघाडीत येण्यास सध्या तरी तयार नाहीत. ऐनवेळी ते आघाडीत आलेच नाहीत तर मग अडचण नको म्हणून आघाडीकडून सावध हालचाली सुरू केल्या आहेत. आघाडीमध्ये ही जागा शिवसेनेला गेली आहे. येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, काँग्रेसचे आमदार राजू आवळे या तीन आमदारांसह satyajit patil sarudkar, डॉक्टर सुजित मिणचेकर, उल्हास पाटील या माजी आमदारांची ताकदी आहे. त्यामुळे येथे महायुती समजते इतकी महाविकास आघाडीत कुंकवत नाही. शेट्टींना सोबत घेऊन येथे dhairyasheel mane यांचा वचपा काढायचा असा शिवसेनेचा प्रयत्न आहे. पण शेट्टी सोबत येण्यास तयार नसल्याने आघाडीपुढे पेच आहे. ते आलेच नाहीत तर satyajit patil sarudkar व डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्यापैकी एकाच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतो.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.